आता बघा आम्ही गौरी आणायला चाललेले आहे, माझ्या माहेरची गौराई. आता आम्ही तिकडे जाणार मंदिरमध्ये, सर्व दाखवणार कशा काय आणतात वगैरे.
चालू आहे.
आता आमच्या भैरीच्या मंदिरामध्ये जाणार. तुझ्या हातात आहे घंटी,
तुला देतो हातात वाजवायला.
दे ना, दे ना.
ए हा वाजवत चल.
आज खास बाहेर पडले दाखवण्यासाठी गौराई कशा आणतात, काय करतात. चार गौराई असतात, तर अर्ध्या इथून निघालेल्या आहेत, दोन ते तिकडून निघालेले आहेत. सर्वांनी चाललेले आहेत आमच्या गौरी आणण्यासाठी महिला. चार गौराई असतात. साधनाताई कशी आहे? ये मेघाताई ओळखायला विसरली. पप्पी का? हे चेहरा सेम वाटतो दोघींचा. हा
ही जवळ आता आणायला घेतली तिथं
निळ्या साडीवाली
निळ्या साडीवाली आणि तिच्या मागची कोण
ती, हा म्हणजे निळ्या साडीवाली प्रवीणची मुलगी, तातीच्या भाऊ तात्यांची.
कोण प्रवीण? हो का?
हा, आणि ती मागची बाबा दादाची, बाबा दादा पारोळीतला त्याची.
हा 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 हा. आणि ही ही मोरपिशीकडे साडी नेसली ती.
आमचा हा पूर्ण मोकळा असतो मैदान. हा मन मारुतीचा मंदिर. मी येते हनुमान जयंतीला ना, ते हेच मंदिर. गावी असा रस्ता असतो, पण ह्या रस्त्यामध्येच खूप मजा असते चालण्याची.
हो ना. नाही कुत्रे बघ कुठून कुठून बाहेर पडतात.
हट हट. हे बघा आमच्या भैरीचं मंदिर आहे, गावदेवी भैरी माता, भैरवनाथ मंदिर पार्ले. हे बघा भैरवनाथचं, भैरी बोलतात ना. मग सगळ्यांनी एकदम घ्या, सगळ्यांनी एकदम घ्या पूजाला.
विडा ठेव आणि
हात लाव ना, हात लाव.
पाणी जाऊ मी आणि
खडे
तुम्ही खडे आणला दर्शन
पाणी प्यायचं नाही नाही नाही, तिथं नाही जाणार.
ते खडे तिथून आणणार ना आता जातील तेव्हा. अरे मग तिरडा हे
इथनच घ्यायचं. खडे मी आता तिथूनच घेतो आता, तिकडे कोण जात नाही ना.
नाही जात. आणि मग तिरडा एक सिंगल इथूनच घेता का?
सिंगल मी घेऊन आले, आणलंय, घरातूनच आणलं.
आणलंय बघा आता ना कलियुगाच्या नवीन फॅशन बघ. आम्ही तेव्हा वाल्यावर जायचो तिकडे वरती, आता ह्या मॉडर्न मुली ना त्याच्यामुळे ह्या इथेच सर्व आणतात, घरातून आणतात.
आता जागा नाही मिळत तिकडे जायला.
नाही वरती तर त्या कसं जातील?
ह्या बघा ह्या नवीन हो.
अगरबत्ती
आता अजून याच्या पुढे काय काय सुधारणा होईल माहिती नाही.
शोध आपल्याला
आतापर्यंत तरी प्रथा चालू आहे. असं गौराई घेऊन येतात.
ऋतुजाने आणले,
आता हे घरातूनच आणतात. आता पहिला आम्ही एक सिंगल आणायला जायचो वरती आणि हे इथून आणतात.
ऋतुजा आणले.
आणि आता इथेच, कारण गर्दी खूप आहे ना, त्याच्यामुळे हल्लीच्या मुली जायला घाबरतात वरती.
आणि हे खाली पूजा कर तेरड्याची.
विडा असा ठेव पूर्व पश्चिम.
हे आणले ह्यात.
हा, किती कडे घ्यायचे? सात ना?
सात खडे, सात.
हा,
डोळे बंद करून घे.
हे इथे लाव माया.
हम्म. काय
अगरबत्ती लाव.
तिथं
अगरबत्ती लावली?
सात खडे उचल, एक खडक
लावला लावला.
खडाच उचल, खडाच उचल.
टाकून.
माया, इथे आधी हळद कुंकू लावून घे. फुल ठेव, ताटच उचल, ताट उचल, ताटच उचल, ताट इथे घे.
फुलं फुलं ठेव, पांढरं फुल ठेवलंय बघ.
हळद कुंकू फुल सगळं ठेव. आरती ओवाळ. हे हे धर हातात जरा.
साखरेचं नैवेद्य ठेव तिथं. तो नाही वाटत, तो नाही.
आरती ओवाळ.
आणि मग ते गुळ खोबऱ्याचं तो आतमध्ये देवाजवळ.
धर, आरती करूया. हे आणजाकडे आणले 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 खडे. सात आणलेस का?
तांब्या दे इकडे माझ्याकडे. सूप घेऊन येतो आता.
चार गौरी असतात ना, एक दोन तीन चार गावामध्ये.
हे घेतो. चला
चल
ये, हळू ये.
ओवाळ.
ए, मी साडी पण नाही बदलली.
आणला ना, ठीक आहे.
बाई कॅमेरा फिरवते.
खाली वरती ठेव. हा.
मग काय आवडीने बघाल ना नंतर माझ्या चॅनलवरती.
तिरडे घेऊन या सिद्धी.
आले आले आले.
हल्ली हल्ली
नारळ आणि दुपट्टा कुठे गेला? गुलाबी दिलाय दिलाय मी. तेरडे घे, सिंगल पण आहे तो घे.
आमच्या माझ्या माहेरच्या गावदेवी भैरवनाथ मंदिर. अटनोशी.
आता गौराई मंदिरामधून घेऊन जाणार आहेत घरी. बघा. थांब थांब, इथे जरा असं लूज घे थोडं. हां, असं घे दीदी, ते वरतीच घे थोडं, गळ्याजवळ घे, येईल ना. हां, असं घे. हां,
हा ते सोडून बांधायला. मनीषाचं चॅनल लक्षात ठेवा सगळ्यांनी. Shweta ना Manisha कधी द्यायचा होता.
Manisha नाही दिलाय का? पण माझा I D proof सगळी Shweta नावावरती आहे ना.
हम्म.
हां, असं. अगं लहान लहान मुलींनी बघून घ्या, नंतर तुमची पाळी असणार आहे, मग तुम्हाला कसं कळणार? फणा या बघून घ्या तुम्ही.
नाही पण घरात
ए सिंगल कुठे आहे का ते दाखव ना जरा असं तिरडा सिंगल सिंगल. हा ना, फक्त दाखव. हां, आणि हे बघा, हां, एक एकच फांदीचा, म्हणजे त्याला फांद्या वगैरे नसाव्यात, ही फक्त सिंगल कांडी असावी. असा एक तरी तिरडा लागतोच आणि तेव्हाच घरी घेऊन जाणार. मग हा शोधून आणतातच, त्याला फांद्या वगैरे नसतात. हे बघा, बाकीच्यांना अशा फांद्या वगैरे असतात ते चालतं, पण हे एक तरी लागतं तसं.
हा घाल त्याला बांध, म्हणजे तो हे नाही होणार, हलणार नाही. किती की बांध माया तिकडे पण लाव.
हा लाव.
जा तिकडून ये, तिकडून ये. माया ओवाळायचा.
तिथेच लावायला लागत होता.
आणि शोभ्याला कुठे बनवून काढ. तू काढ, तुझा पण काढ.
अय्या, दुसरा दे, बोल दुसरा. आये. मंगळा गौरी. तुझे मंगळा गौरी नाम तुझे, तुझा
गजाननाची तू माता, गजाननाची तू माता, शंकराची प्रिय कांता, शंकराची प्रिय कांता, हिमाचलाची तू सीता, हिमाचलाची तू सीता, मरतारी तारी आता, मरतारी तारी आता, जय माये मंगळा गौरी, जय माये मंगळा गौरी, गौरी ओवाळीते दीप, गौरी ओवाळीते दीप, नेणे तुझे नाम रूप, नेणे तुझे नाम रूप, वाढवावे सौभाग्य अंक, वाढवावे सौभाग्य अंक, विश्वाची तू माय बाप, विश्वाची तू माय बाप, जय माये मंगळा गौरी, जय माये मंगळा गौरी, रिकामी ही खटपट, रिकामी ही खटपट, शुद्ध मार्गी लावी नीट, शुद्ध मार्गी लावी नीट, परब्रह्म घन आघाट, परब्रह्म घन आघाट, द्यावी नारळानी भेट, द्यावी नारळानी भेट, जय माये मंगळा गौरी, जय माये मंगळा गौरी.
तुम्ही गेल्यावर ना, तुम्ही गेल्यावर का आता करू?
पायी सोन्याचे वाळे ग, पायी सोन्याचे वाळे ग,
काय नको काय करते.
आता आता होत नाही, कसं तरी होतं एकदम. थोडा वेळ थांब.
तू नाही खेळलीस ना जा.
खेळले मी पहिली.
तुमची थोडी घ्या.
आमच्या दारची सरमोगरी सरमोगरी बरडे कळी. आमच्या
तुमचे पती कोठे गेले? आमचे पती मुंबई.
मिरची का पाटा खुर्ची.
माझी भाची पाटणची माझ्या माहेरी दिलेली आणि तिच्या माहेरी मला दिलेली आहे. ये आता मंदिरामध्ये पूजा वगैरे झालेली आहे. महिला आता घरी चाललेले आहेत. ह्या अशा गौराई सजवून आता चाललेल्या आहेत घरी आणि मग घरी सजवणार.
हो हो दिसतोय.
गौराईनो दिसतंय का?
गणपती आणताना पण तसंच.
अरे उलट जाऊ नका, तुळशीला असं करून जा.
हो, प्रदक्षिणा घाला.
हा उलटी प्रदक्षिणा नका घालू, ह्या तशाच घे. मी पाठी राहिली, या ना. आणि आता खेळलो ना तर जरा जास्त. अगं मी मंगळागौर शिकवायची मुंबईला, माझा ग्रुप होता. हा कुठे मी डोंबिवली, अंबरनाथ तिकडे तिकडे जायचं मी. हा शिकवते पण मी आणि स्वतः माझा ग्रुप पण जायचं.
पण सांग साधू मी बोलवले हा.
तिकडं असं नाही करते, तिथे आहे ना घरीच आपलं सजवतात.
आम्ही आता घरी चाललेले आहोत. महिला मंदिरातून थोडे एन्जॉय केले आम्ही बऱ्याच
तिकडं गावाला आहे ना.
नाही, आमच्या आमच्याकडे पाटणसला पण आणायला जातात.
वर्षांनी. हा.
नाही, इथे नाही तसं.
पाटणसला पण इकडे कोकणामध्ये प्रथा अशी की आणायला.
घरात आपलं
काकी, कुठला ब्लॉग? ब्लॉगचं नाव काय तुमच्या?
Shweta Kalamkar. हे आत एक गौरी इथे. ह्या गाव ह्या गावांनी बसलेत बघा. ये हे गाव, हे बघा, वतनदारांनी बसलेत बघा. मग बोलतात. काय हो, चिंबोरे आणलात की काय? नाही,
नाही, चेंबुरे नाही भेटत.
चिंबोरे नाही आणल्या.
हा.
तुझ्या मम्मीला बघून समाधान वाटू दे बाबा, माझी दीक्षा भेटली. ही बघ, ही नाही आली अजून बाबा. हे बघ, खेळले तर सगळं उलट पलट झालं. दोन इकडे गौराई गेल्या. हो, या पावसाला. छत्री उघडा.
बाय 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 बाय. ते तिथून सावकाश हा प्रगती.
थोड्यासाठी.